चौरंग बनविला, चौरंग बनविला, तवा ते अंमल मोलाचा, अंमल मोलाचा, आपल्या ग शंभू राजाचा. चौरंग बनविला, पुरंदरला जन्म झाला, मोती ग पावळ्याचा धर्म केला, मोती पवळ्याचा याचा ग यांनी धर्म केला. कोंदणी हिरा बैसविला आपल्या ग शंभू राजाला, अमल मोलाचा शंभू ग अमल मोलाचा. सव्वा हात रुंद चवडी, 3.5 हाताची आगन गाडी, ज्याने बरमान घडील मोडी, त्याने तन पायाची केली गाडी. आपल्या ग शंभू राजाला हर हर महादेव. आली की नऊ खिडक्या, नऊ खिडक्या चोपेरी, तवा ते विठ्ठल रुक्मिणी. झालाई मगन मगन हरी भजनी, शंभू ग मगन हरी भजनी. तुम्ही भजन करा असं सांगितलंय. नऊ खिडक्या, नाक कान डोळं या नऊ खिडक्या, सव्वा हात रुंद चवडी ह्या आणि हे उंचीचं 3.5 हाताच्या आगन गाडी. देवाने भरमान घडीलं, पायाची केली गाडी, कीर्ती ग स्वराज्याला.
मस्त, खूप छान म्हटलं.